मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी वराडी कविता सांगणार आहे ज्यामधून भरोशाची म्हैस कशी चाट देते. ऐका. तेरवीचं जेवण. काल गावामध्ये होतं माया तेरवीचं जेवण, काल गावामध्ये होतं माया तेरवीचं जेवण, मले वाटलं पाटील बुडा आपल्याला पावन, म्हणून त्या दिवशी आम्ही दोघे बापले घरी नाही जेवलो, म्हणून त्या दिवशी आम्ही दोघे बापले क घरी नाही जेवलो, बोलो ना आम्हाले म्हणून वाट पाहत राहिलो. काय सांगू राजे हो, वाट पाहून पाहून मी तरासून गेलो, जांभळ्या देऊ देऊ बहीण झोपिले आलो. आता बोलून माली मले मग बोलून माली, वाट पाहता पाहता बहीण कारी पाठ झाली. माली असा होता ताली, शेजाऱ्याले बहीण जोऱ्यानं आवाज देन, माया कडक नाही बहीण ढुंगण करून पाय. मग म्या म्हणलं पोट्ट्याले तू घे राजा जेवून, माल्याचा ताल पाहून. मग म्या म्हणलं पोट्ट्याले तू घे राजा जेवून, तर पोट्ट म्हणे जिलाबी आहे मी आलो पाहून. सांगा बरं कसं वाटन जीवाले. जिलाबीचं नाव घेतलं माटोणाले पाणी सुटलं, म्या मग जीप काढून होट चाटून घेतलं. कडीचा फुरका तर माया नाकातच गेला, अहो कडीचा फुरका तर माया नाकातच गेला, आणि बरं झालं म्हणलं बहीण पाटील बुडा मेला. जेवाची धामधूम मोठा गावात होता कला, जेवाची धामधूम पाटलाच्या घरी होता कला. अरे म्हणलं पाटला सारा गाव जीवन गेला, बहीण मास नंबर सोडला. विचार करत बसलो राजा, विचार करत बसलो, मला झोप लागून गेली. विचार करत बसलो मग झोप लागून गेली, न सपनामध्ये माया मग जिलेबी आली. धरायला गेलो तिले बहीण धडकन पडलो खाली, धरायला गेलो तिले बहीण धडकन पडलो खाली, न बायको म्हणती कोणची गणगडी का होती वाली. होतीच्या मायले म्हणलं सपन पडलं माई आता हजामत झाली, हजामत झाली, आता हजामत झाली. भरोशाची म्हैस कवा चाटडीन सांगता येत नाही. म्हणून तरुण युवकांनी स्वतःच्या पायावर उभं व्हायचं, लघु उद्योग खोलाचा आणि आपलं जीवन आनंदानं जगाचं. धन्यवाद.